दिंडोरी तालुक्यात पार्वती इंटरनॅशनल स्कूलची नवी शैक्षणिक क्रांती इंग्रजी माध्यमाचे शिक्षण आता मिळेल हसत खेळत तेही माफक दरात प्ले ग्रुप नर्सरी एल प्रवेश वेगात सुरू आपणही आपल्या पाल्याचा प्रवेश आत्ताच सवलतीच्या दरात निश्चित करा शाळेचा व कार्यालयाचा पत्ता भवानेश्वर महादेव मंदिरासमोर म्हसरूड वरवंडी रोड बस स्टँड शेजारी वरवंडी तालुका दिंडोरी जिल्हा नाशिक संपर्क क्रमांक चौऱ्याण्णव तेवीस पंधरा तेवीस एकोणनव्वद महाराष्ट्र क्रांती न्यूज शहादा पाण्यासाठी आदिवासी महिलांची जीवघेणी भटकंती बिलगाव हैदरापाडा येथील विदारक दृश्य पाणी हे जीवन आहे पाणी नसेल तर जीवन नाही पाण्याशिवाय माणूस जगूच शकत नाही याची खरी प्रचिती बिलगाव हैदरापाडा येथील आदिवासी महिलांचा हंडाभर पाण्यासाठी डोंगर दऱ्यातील जीवघेणा प्रवास व भटकंती पाहून येते गर्भवती महिला देखील पाण्यासाठी जीव मुठीत घेऊन प्रवास करत आहेत धडगाव तालुक्यातील बिलगाव हेद्रापाडा गावातील रहिवाशांना जलजीवन मिशन योजनेअंतर्गत पाण्याची व्यवस्था करा अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा धडगाव बिरसा फायटर्सचे सुलतान पावरा बान्या पावरा वागऱ्या पावरा कुशाल पावरा बिरसा फायटर्स शहादाचे सुनील मुसळदे बापू पवार चंद्रसिंग सोनवणे अंबर सोनवणे हिलाल पवार इत्यादी बिरसा फायटर्स कार्यकर्त्यांसह भारत स्वाभिमानी संघाचे प्रदेश महासचिव रोहिदास वडवी जिल्हा अध्यक्ष पंकज वडवी आदी कार्यकर्ते उपस्थित होते धडगाव तालुक्यातील बिलगाव हेद्रापाडा गावातील महिलांना हंडाभर पाण्यासाठी वणवण भटकावे लागत आहे डोंगर दऱ्यातून पिण्यासाठी हंडाभर पाणी आणावे लागत आहे डोंगर दऱ्याची एवढी बिकट वाट आहे की हंडाभर पाणी आणताना वाटेतच पाण्याचा हंडा अर्धा होतो घरात अर्धा हंडाच पाणी पोहोचते हर घर जलचा दिंडोरा पिटवत सरकार देशभर जलजीवन मिशन योजना राबवित आहे या योजनेतून प्रत्येक व्यक्तीला शुद्ध पाणी प्यायला मिळाले पाहिजे प्रत्येक घरात शुद्ध पाणी पोहोचविणे हा मुख्य उद्देश असला तरी हेद्रापाडासारख्या आदिवासी दुर्गम भागात जलजीवन मिशन योजना नुसतीच कागदोपत्री पोचली आहे पाणी मात्र पोचलेच नाही या पाड्यांची एकूण एकशे तीस पेक्षा अधिक लोकसंख्या आहे हेद्रापाडा हा बिलगाव ग्रामपंचायतीतील एक पाडा आहे जलजीवन मिशन योजने अंतर्गत हेदऱ्यापाडा येथे ही योजना पोहोचलीच नाही पाण्याची सोय झाली तर माणसांसाठी व गुरंंसाठी प्यायला पाणी मिळेल असे अनेक समस्या सुटतील तरी जलजीवन मिशन योजने अंतर्गत धडगाव तालुक्यातील बिलगाव हेदऱ्यापाडा येथे पाण्याची सुविधा करून द्यावी अशी मागणी बिरसा फाइटर्स नंदुरबार संघटनेकडून प्रशासनाकडे करण्यात आली आहे महाराष्ट्र क्रांती न्यूज साठी प्रतिनिधी जगन ठाकरे शहादा नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यातील बिलगाव हिंद्रापाडा अडीखुडीपाडा या गावामध्ये आजही स्वातंत्र्याची अठ्ठ्याहत्तर वर्षे होऊन सुद्धा या गावामध्ये शाळा नाही अंगणवाडी नाही वीज नाही पाणी नाही आणि मुख्य म्हणजे रस्ता नाही आजही आमचे आदिवासी बांधव या मूलभूत समस्यापासून वंचित आहे ही केवढी गंभीर बाब आहे आणि लाजिरवाणी बाब आहे आमच्या या जिल्ह्यामध्ये पेसा निधी असो किंवा इतर निधी असो करोडोंचा करोडोंचा म्हणण्यापेक्षा अब्जावदींचा निधी दरवर्षी येत असतो मग हा निधी जातो तरी कुठं हा प्रश्न निर्माण होतो बिलग्याव या हेंद्रापाड्यासारख्या या गावामध्ये अजूनही आमची लोकं अशा मूलभूत सुविधांपासून वंचित असतील तर हा निधी आमच्या आदिवासी बांधवांपर्यंत खेडेपाड्यापर्यंत पोचतच नाही म्हणून आजही आमची लोकं विकासापासून वंचित आहेत म्हणून या गावामध्ये तातडीने रस्ता बांधण्यात यावा रस्ता झाला तर इतर सुविधा त्या गावामध्ये आपोआप येतील म्हणून आम्ही ज्या काही गावातल्या ह्या मूलभूत समस्या आहे त्या संदर्भात माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार यांना आमच्या आदिवासी संघटनांतर्फे निवेदनं दिलेली आहेत याबाबत माननीय या सीओ साहेबांनी तातडीने कारवाई करावी अन्यथा या गावातील ग्रामस्थांसोबत आम्ही आदिवासी संघटना जिल्हा परिषद नंदुरबार समोर तीव्र आंदोलन छेडणार आहोत जय बिरसा जय आदिवासी अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून